जय ज्योती जय क्रांती. मी सौ माधुरी धनोकार, सावित्री शक्तिपीठ, अकोला, महाराष्ट्र. आपल्या हिंदू धर्मात अनेक सण व्रत केले आहेत, त्यातीलच एक पोळा. तर आपल्यासमोर सादर करीत आहे सौ अलकाताई टेकाळे पोळ्याविषयी थोडीशी माहिती.
पोळा हा सण का व कसा साजरा करतात याबद्दल मी थोडी माहिती देत आहे. प्रतिवर्षी श्रावण अमावस्येच्या दिवशी पोळा हा सण साजरा करण्यात येतो. या दिवशी पिठोरी अमावस्या देखील म्हणतात. या दिवशी शेतात राबणाऱ्या बैलांना नांगरापासून आणि शेतीपासून आराम दिला जातो. बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ही संधी एक मराठी माणसाला संधी आहे. भारत हा कृषीप्रधान देश असून कृषी क्षेत्रात मोठ्या प्रमाणात यांत्रिकीकरण झाले आहे, तरी बैलाचे महत्त्व कमी झालेले नाही. शेतकऱ्यांसोबत वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलांना एकमेव सण म्हणजे पोळा. श्रावण महिन्यात पिठोरी अमावस्येच्या दिवशी प्रतिवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. मेहनतीचे प्रतीक असलेल्या बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पोळा सण घराघरात साजरा केला जातो. ज्यांच्याकडे शेती नाही, बैल नाही, असे लोक मातीचे बैल बनवून त्याची पूजा करतात. या महाराष्ट्रात काही भागात हा सण 2 दिवसाचा साजरा करण्यात येतो. पहिल्या दिवसाला मोठा पोळा आणि दुसऱ्या दिवशी लहान मुले मातीची किंवा लाकडाची बैल बनवून त्यांना सजवतात. त्याला तान्हा पोळा म्हणून साजरा केला जातो. बैलपोळा सणाच्या आदल्या दिवशी बैलांना आवतण देण्यात येते. त्यांना नदी किंवा ओढ्यावर नेऊन आंघोळ घालतात. घरी आणून त्यांना हळद आणि तुपाने त्यांचे खांदे शेकतात व त्यांना नवीन कपडे म्हणजे झुला वगैरे घालून दागदागिने घालतात आणि त्यांना सुग्रास अन्न जेवायला देतात. विशेष बैलाचे महत्त्व त्या दिवशी एक देवरूप झालेले असते. बैलपोळा हा सण समाजात एकत्र आणण्याचे काम करतो. त्या दिवशी सगळेजण एकत्र येऊन, शेतकरी वर्ग एकत्र येऊन हा सण साजरा करतात. त्यामुळे समाजात एकतेची आणि बंधुभाव वाढतो. अशा प्रकारे बैल पोळा हा एक महत्त्वाचा आणि आनंददायक सण आहे. या सणामुळे शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण होते आणि बैलांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी शेतकऱ्यांना मिळते. धन्यवाद.